अंबाजोगाई शहरामध्ये योगेश्वरी देवीचं प्रसिद्ध असं मंदिर आहे आणि ह्या मंदिराच्या अर्धा किलोमीटर अंतरावर हत्तीखाना हे स्थान आहे. हे ठिकाण अतिशय पुरातन आहे. हे योगेश्वरी देवीचं माहेर समजलं जातं. हा सभा मंडप जो आहे तो योगेश्वरी देवीच्या लग्नाचा मंडप आहे आणि इथे अतिशय सुंदर असे बलाढ्य असे चार हत्ती आहेत. पण हे पुरातन असल्यामुळे तिथं थोडी पडझड झालेली दिसून येते. हा हत्ती का त्याच्यामुळंच ह्या ठिकाणाला हत्तीखाना असं नाव पडलेलं आहे. हे पुरातन ठिकाण 1000 वर्षापूर्वीचं आहे. ह्या ठिकाणी देवीचा हा लग्नाचा सभा मंडप आहे. तिथे पुरातन नंदी आहे. अनेक देवदेवतांच्या मूर्ती तिथे त्या भिंतीवर कोरलेल्या आहेत. ह्या ठिकाणी शिवपार्वतीचं तांडव नृत्य केलेलं शिल्प आहे. अनेक कलाकृती केलेले देवतांचे शिल्प इथं आहेत. हे हत्तीखाना डोंगरामध्ये कोरून तयार केलेला आहे. इथं जाण्यासाठीही रस्ता आहे. हे पर्यटक स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. इथे अनेक पर्यटक येतात आणि भेट देतात आणि आनंद लुटतात. अनेक लोक इथं येऊन हे लेणी बघून आनंद घेतात.